नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज हॅलोबळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सहा हजार सहाशे बेचाळीस क्विंटल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला मंडळी हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये तीस हजार आठशे वीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार शंभर रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर सो आणि कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छताचा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राज्य चॅनलला सबस्क्राईब करा